हॅलो, बोला ना.
अ, सर आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी अ, आता एक व्हिडिओ क्लिप बघलो मी युट्यूबला, त्याच्यामध्ये पाऊस सांगत आहे, तर आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये पाऊस नाही असं.
आता सध्या नाही. तर सोळा सतराला काय होणार आहे, आंध्र प्रदेश, तामिळ तामिळनाडू, कर्नाटकला पाऊस पडणार आहे.
बरं. हां. बरं.
तर त्याच्यामुळे त्या पट्ट्यात काय होते तुम्हाला सांगतो. अं, यवतमाळ, नांदेड, बिलोली, अं, इकडं नायगाव, अहमदपूर, सोलापूर, लातूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तिकडं थोडा पाऊस सोळा सतराचा येईल, म्हणजे लय मोठा येणार नाही असा नुकसानीचा.
हां. अच्छा अच्छा. <clears throat> मग सर हं.
सोळा सतराचा थोडा येईल आणि एकदा दीपावलीमध्ये एकदा.
हां बरं सर, आता नऊ ते सोळा पर्यंत खूप महत्वाचं आहे सर. आता सध्या सोयाबीन येस टप्पा आहे तर
सध्या सोळा पर्यंत काहीच येणार नाही.
सोळा पर्यंत क्लिअर आहे सगळं.
उगा थोडं काय म्हण
हं, हं. हॅलो, आवाज येत नाही हो सर.
सीमालगत जो जे भाग आहेत ना तिथं दहा वीस मिनिटाचा पाऊस येईल समजा, पण असा लय मोठा नाही पडणार.
हां हां. हं, हं. अं, म्हणजे सोळाच्या नंतर आहे समजा पाऊस थोडा.
हा, सध्या नाही येणार एवढा मोठा नाही.
हं, हं. आता शेतकऱ्यांनी हं, हं.
शेतकऱ्याला म्हणा सोयाबीन काढून घ्या, काही काही चिंता नाही करू नका, पाऊस नाही येणार एवढा मोठा असा नुकसानीचा.
बरं बरं. बरं ठीक आहे सर, thank you.